नमस्कार मित्रो, स्वागत आहे तुमचं या व्हिडिओमध्ये. मित्रो, या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत 11वीचं जे प्रवेश प्रक्रिया सुरू आहे त्याबद्दलचे काही अपडेट आणि त्यासंबंधी काही प्रश्नांची उत्तरं. जसं की तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, आपल्या चॅनलवरती आपल्याला काही प्रश्न या ठिकाणी विचारण्यात आलेले होते की त्यानुसार आपण त्यांची जी उत्तरं आहेत ही या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करणार आहोत. जसं की एक प्रश्न पहा, ओपन टू ऑल राऊंडमध्ये राहिलेली सर्व ॲडमिशन करायचे आहेत तर ते आरक्षणानुसार करायच्या की कोणत्याही एकाच प्रवर्गातील घ्यायच्या. तर हे अशा प्रश्नांची आपण या ठिकाणी उत्तरं पाहणार आहोत. इथं या ठिकाणी मी याला उत्तरसुद्धा दिलेलं आहे आणि त्याचबरोबर अजूनही काही प्रश्न या ठिकाणी, जसं व्यवस्थापन कोटामधून जर आम्ही ॲडमिशन घेतली नाही तर आम्ही कॅप राऊंडमध्ये पात्र असूत का? तर ह्या ज्या अपडेट्स आहेत किंवा या संबंधीची जी माहिती आहे ती आपल्याला महाराष्ट्र शासनाचं जे पोर्टल आहे त्यावरती पाहायला मिळेल. इथं आपण गेल्यानंतर या ठिकाणी पाहू शकतो बघा की इथं आता एक प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट जी आहे ती त्यांनी डिस्प्ले केलेली आहे आणि ती तुमच्यापैकी अनेकांनी पाहिलेली देखील असेल. परंतु आता त्यापुढं काय करायचं हा मोठा प्रश्न आहे आणि कशा पद्धतीनं ही जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची तेही आपण पाहणार आहोत. आता याच्यामध्ये बघा, त्या अगोदर एक प्रश्न आपल्याला असा विचारण्यात आलेला होता की सध्याचं जे स्टेटस आहे डॅशबोर्ड कॉलेजचं ते काय आहे, तर त्याबद्दलची एक थोडक्यात माहिती आपण या ठिकाणी पाहूया. इथं पाहू शकतो आपण की हे कॉलेज डॅशबोर्ड आहे, नंबर ऑफ कॉलेजेस आहेत इथं 9435 आणि एनरोलमेंट किती झालेलं आहे ते जर आपण पाहिलं, नंबर ऑफ स्टुडंट्स रजिस्टर्ड, तर ते आपण पाहू शकतो 12,71,295 विद्यार्थी हे एनरोल झालेले आहेत. म्हणजे याच्यामध्ये आता खूप मोठ्या प्रमाणात जी संख्या आहे ती एनरोल झालेली आहे किंवा आपण त्याला रजिस्टर झालेली अशी म्हणू शकतो. आता कॅपचं जे इंटेक आहे, जे वेगवेगळे राऊंड लागणार आहेत त्याच्यामध्ये जे इंटेक दिलेलं आहे ते आहे 18,97,526, म्हणजे भरपूर अशा प्रकारचे इंटेक आहे आणि विद्यार्थी संख्या त्या प्रमाणामध्ये आपल्याला कमी असलेली पाहायला मिळते. आता कोटा इंटेक किती आहे, जे आपण वेगवेगळ्या प्रकारचे कोटा पाहिलेले आहेत, इन हाऊस कोटा असेल, मॅनेजमेंट कोटा असेल, त्याचं इंटेक किती आहे तर ते आपण पाहू शकतो. या ठिकाणी 2,25,514 या ठिकाणी हे कोटा इंटेक आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कोटा येतात आणि टोटल इंटेक किती आहे तर 21,23,040. आणि बाकी इकडं तुम्ही पाहू शकता की कुठलंही जे अलॉटमेंट आहे ते झालेलं नाही, कोटा ॲडमिटेड आहे का नाही, टोटल आहे का नाही, म्हणजे अजून ॲडमिशनची प्रोसेस आहे ती झालेली नाही, कॅपमध्ये ॲडमिट आहे का, किंवा हे जे पूर्ण जे आकडे जिथं तुम्हाला झिरो दिसत आहेत ती आकडे त्यानंतर काय होईल, ही ॲडमिशन प्रक्रिया झाल्यानंतर इथं तुम्हाला हे सगळे आकडे पाहायला मिळतील. सध्या काय आहे तर आपण जी प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आहे ती या ठिकाणी पाहू शकतो किंवा तुमच्यापैकी अनेकांनी पाहिली असेल. त्याचे दोन पर्याय आहेत. इथं डायरेक्ट तुमचा ID टाकायचा किंवा जो रजिस्टर्ड ID तुम्हाला देण्यात आलेला आहे तो टाकायचा, किंवा इथं डाउनलोड म्हणून प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आणि चार प्रकारच्या प्रोव्हिजनल लिस्ट तुम्हाला इथं डाउनलोड करता येतं. आता ह्या कशा डाउनलोड करायच्या तर इथं काही मार्क्स दिलेले आहेत, त्या मार्क्सच्या रेंजमध्ये तुमचे मार्क्स बघायचे आणि त्यानुसार डाउनलोड करायचे. तर या ठिकाणी 400 ते 500 मार्क्स असणाऱ्यांनी पहिली, त्या ठिकाणी 300 ते 399, त्यानंतर 200 ते 299 आणि 175 ते 199 अशा प्रकारचे मार्क्स दिलेले. आता ती PDF download झाल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, तर आपला कंट्रोल F करायचं आणि तिथं फाइंड म्हणून ऑप्शन येईल तुम्हाला, त्यावरती तुमचा रजिस्टर्ड जो ID आहे तो टाकायचा आणि तुमचं डायरेक्ट जे त्या ठिकाणचा रँक असेल मेरिटचा तो तिथं तुम्हाला पाहायला मिळेल. आता अपडेट काय आहे तर इथं आपण पाहू शकतो बघा, हे या ठिकाणी महाराष्ट्र शासनानं काय केलेलं आहे, एक जाहीर प्रकटन दिलेलं आहे आणि त्यामध्ये पुढं प्रक्रियेत जे बदल होणार आहेत ते सगळे बदल इथं सांगण्यात आलेले आहेत. इथं आपण पाहू शकतो, इथं बघा काय दिलं होतं आपल्याला की दिनांक 8 जून 2025 रोजी अंतिम गुणवत्ता यादी घोषित होणार आहे किंवा ती डिस्प्ले होणार आहे. तर आता ती त्या ठिकाणी होणार नाही, त्याऐवजी काय होईल, ती 11 जूनला, इथं पहा यादी 11 जून 2025 रोजी घोषित करण्यात येईल. हा एक महत्त्वाचा बदल आहे, तो आपण लक्षात घेतला पाहिजे. म्हणजे 5 तारखेला प्रोव्हिजनल लागली, त्यानंतर 8 तारखेला ती फायनल होणार होती, परंतु आता ती 11ला फायनल होणार होती. अशी का म्हणजे असं कशामुळे झालं, तर त्याचं उत्तर आपल्याला इथं त्या ठिकाणी पाहायला मिळेल. इथं गेल्यानंतर आपल्या असं लक्षात येईल की या ठिकाणी बघा त्यांनी एक 5 तारखेला नोटीस टाकलेली आहे आणि त्याच्यानुसार त्यांनी काय सांगितलेलं आहे की काही विद्यार्थ्यांचे जे प्रवेश फॉर्म आहेत ते भरायचे राहिलेले आहेत. कोणी पार्ट 1 भरलाय, पार्ट 2 राहिलेला आहे. तर अशा विद्यार्थ्यांसाठी त्यांनी काय केलेली आहे, मुदत दिली होती 6 जून दुपारी 12:15 ते 7 जून दुपारी 12:30 पर्यंत त्यांनी ते दुसरा जो पार्ट आहे तो भरायचा आहे. परंतु याच्यामध्ये पुन्हा काय झालेलं आहे की जे काही विद्यार्थ्यांनी रजिस्टरच केलेलं नाही, म्हणजे ते बाहेर राहिलेले आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा एक वेगळं प्रोव्हिजन आता पुढं आपल्याला पाहायला मिळते. तर ही या ठिकाणी जे ज्यांनी अर्ज भरलेले नाहीत किंवा जे पूर्ण करू शकलेले नाहीत तर त्यांच्यासाठी सुद्धा काय दिलेलं आहे त्यांनी बघा इथं प्रवेश अर्ज अर्धवट भरला आहे व विहित मुदतीत आपला अर्जाचा भाग 1 पूर्ण करू शकले नाहीत अशा विद्यार्थ्यांसाठी प्रत्येक फेरीच्या सुरुवातीला नव्याने प्रवेश अर्जाचा भाग 1 व 2 भरण्याची सुविधा उपलब्ध राहणार आहे. परंतु केव्हा राहणार आहे ती, ज्यावेळेस प्रवेश प्रक्रिया सुरू होईल किंवा जे कॅप राऊंड आहे ते सुरू होतील त्या प्रवेश फेरीच्या वेळेस आपण काळजीपूर्वक पुन्हा आपल्या लॉग इन वरती जायचं आणि त्या ठिकाणी भाग 1 व भाग 2 हा भरायचा आहे. पुढच्या राऊंडमध्ये त्या ठिकाणी आपल्याला कॉलेज अलॉट होणार आहे. तर ही एक महत्त्वाची सूचना होती महाराष्ट्र सरकारकडून, ती आपण या ठिकाणी लक्षात घ्यायची आणि त्यानुसार आपल्याला पुढं जायचं आहे. आता दुसरं अपडेट काय आहे याच्यामध्ये बघा, इथं दिलेलं आहे की ते जी तारीख वाढवली होती, ज्यांनी पहिला भाग भरला दुसरा भरला नाही त्यांच्यासाठी. आता त्यानंतर पुढं काय केलेलं आहे त्यांनी, तर दिनांक 7 जून 2025 रोजीपासून दुपारी 1 वाजलेपासून तात्पुरती गुणवत्ता यादीवर आक्षेप नोंदवण्यासाठी सुधारित दिनांक 7 जून ते दिनांक 9, अगोदर 6 जून ते 7 जून देण्यात आलेला होता, परंतु आता 7 जून ते 9 जूनपर्यंत ही मुदत वाढवण्यात आलेली आहे. काही जर आपले आक्षेप असतील, काही सूचना असतील तर आपण आपल्या पोर्टलवरती लॉग इन होऊन आपल्या लॉग इन IDनुसार त्यावरती आपण त्या ठिकाणी आक्षेप घेऊ शकतो किंवा ती माहिती त्यांना कळवू शकतो. त्यासाठी 9 तारखेपर्यंत आता आपल्याला डेट मिळालेली आहे. त्यानंतर एकंदरीत 12,71,000 प्राप्त अर्जांवर अंतिम गुणवत्ता यादी, व्यवस्थापन कोटा, इन हाऊस कोटा, अल्पसंख्याक कोटा आणि कॅप राऊंडमधील गुणवत्तेनुसार विद्यार्थ्यांचे अलोकेशन करण्यास तसेच शाळा महाविद्यालयांमध्ये विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष प्रवेश निश्चित करण्यासाठी पुरेसा वेळ मिळणे याकरिता सोबत सुधारित वेळापत्रक 2 जोडले आहे. हे महत्त्वाचं आहे. ते काय वेळापत्रक आहे तेही आपण पाहणार आहोत. आता याच्यावरती अधिकृत पोर्टल दिलेलं आहे बघा, mahafyjcadmissions.in यावरतीच जाऊन आपल्याला ही सगळी प्रक्रिया पूर्ण करायची. आता याच्यामध्ये काही धोकासुद्धा होऊ शकतो की काही फेक ज्या ॲडमिशनच्या नावाने या ठिकाणी वेबसाईटसुद्धा काही लोक निर्माण करू शकतात. तर आपण ही महाराष्ट्र सरकारचीच वेबसाईट जी आहे ती पाहायची आणि त्यानुसार आपण आपली प्रक्रिया पूर्ण करायची. हेल्पलाईन नंबर देखील या ठिकाणी दिलेला आहे आणि हे 7 जूनला आपल्याला मिळालेलं आहे. त्यानंतर पहा आता काय शेड्यूल आहे किंवा कशा प्रकारचा बदल त्या ठिकाणी ते इथं देण्यात आलेला आहे. बघा, प्रवेश प्रक्रिया वेळापत्रक सुधारित 2 दुसरं वेळापत्रक आपल्याला मिळालेलं आहे. हे 7 तारखेला त्या ठिकाणी टाकलेलं आहे आणि प्रवेश प्रक्रियेचा तपशील पूर्ण आपल्याला इथं पाहतो. मुदतवाढ बघा इथं दिली 26 मे सकाळी 11 वाजता ते 5 जून दुपारी 2 वाजेपर्यंत. अगोदर ही 3 जूनपर्यंत होती, तर इथं आता 5 जूनपर्यंत अनेकांनी ती परत त्या ठिकाणी जी आहे प्रवेश प्रक्रिया आपली पूर्ण केली असेल किंवा त्याला आपण रजिस्ट्रेशन म्हणतो ते पूर्ण केलेले असेल. त्यानंतर तात्पुरती सर्वसाधारण गुणवत्ता यादी ती जाहीर झालेलीच आहे. 7 जून ते 9 जून तात्पुरतं गुणवत्ता आधारावर काही ग्रीव्हन्स असेल तर त्यासाठी ही वेळ दिलेली आहे. त्यानंतर 11 जूनला अंतिम सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध, एकदाच होणारी प्रक्रिया. पहा आता ही 8ला होणारी त्या ठिकाणी 11ला त्या ठिकाणी अंतिम गुणवत्ता यादी जाहीर होईल. त्यानंतर 12 जून ते 14 जूनला शून्य फेरी प्रवेश त्या ठिकाणी सुरू होतील. मग याच्यामध्ये काय आहे तर पहा, व्यवस्थापन कोटा, संस्था अंतर्गत कोटा, हे सगळे जे काही राऊंड्स झिरो राऊंड्समध्ये ॲडमिशन होणार आहेत ते इथं सुरू होणार आहेत 12 जून ते 14 जून. तर इथं आपण या ठिकाणी ॲडमिशन करू शकतो. अगोदर ते 9 तारखेला त्या ठिकाणी सुरू होणार होते. त्यानंतर पहा 17 जूनला कॅप फेरी प्रक्रिया, गुणवत्ता यादी आधारे विद्यार्थी व उच्च माध्यमिक शाळा निवड किंवा वाटप प्रक्रिया पूर्ण होईल. विद्यार्थी उच्च माध्यमिक शाळा निवड किंवा वाटप प्रक्रियेचे विभागीय समितीद्वारे परीक्षण होईल. कधी होईल ही कॅप फेरी प्रवेश हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर पहा 26 जूनला काय होईल, कॅप फेरी प्रवेश त्या ठिकाणी सुरू होतील. प्रवेश फेरीसाठी उच्च माध्यमिक विद्यालय निहाय विद्यार्थी वाटप यादी जाहीर होईल. विद्यार्थ्यांच्या लॉग इनमध्ये उच्च माध्यमिक विद्यालय वाटप तपशील उपलब्ध होईल. म्हणजे तुम्हाला तुमचं कॉलेज केव्हा पाहता येईल त्या ठिकाणी या कॅप फेरी अंतर्गत 26 तारखेला. त्यानंतर पहा उच्च माध्यमिक विद्यालयांना विद्यार्थ्यांचे वाटप यादी प्राप्त होईल, त्या वेळेस आपण त्या ठिकाणी पाहायचं आहे. फेरीनिहाय कट ऑफ तपशिलाची प्रसिद्धी वेब पोर्टलवर प्रसिद्ध केली जाईल. त्यानंतर पहा 27 जून ते 3 जुलैमध्ये या ठिकाणी काय दिलेलं आहे तर विद्यार्थ्यांस मिळालेले उच्च माध्यमिक विद्यालय मान्य असेल तर आपण काय करू शकतो, प्रवेश प्रोसीड फॉर ॲडमिशनवर क्लिक करावे. म्हणजे आपल्याला जे महाविद्यालय मिळालं ते आपण या ठिकाणी या फेरीमध्ये पूर्ण करू शकतो. म्हणजे पूर्ण जी प्रक्रिया आहे ॲडमिशनची ती आपण पूर्ण करू शकतो. कागदपत्र वगैरे आपल्याला तिथं अपलोड देखील करायची आहेत. पण यामध्ये काही महत्त्वाच्या ज्या सूचना आहेत त्या सूचना आपण या ठिकाणी पाहूयात. तर याच्यामध्ये बघा.
काय सूचना आहे? तर जर एखाद्या विद्यार्थ्याला वाटप झालेल्या उच्च माध्यमिक विद्यालयात प्रवेश घ्यायचा असेल तर विद्यार्थी लॉग इनमधून प्रोसीड फॉर ॲडमिशनवर क्लिक करावे, आवश्यक कागदपत्रे अपलोड करावीत व त्यानंतर वाटप झालेल्या उच्च माध्यमिक विद्यालयात जाऊन विहित पद्धतीने प्रवेश प्रक्रिया पूर्ण करावी. जर तुम्हाला मान्य असेल तर आपण ही प्रक्रिया पूर्ण त्या ठिकाणी करू शकतो. पुढं काय दिलेलं आहे? जर एखाद्या विद्यार्थ्याला वाटप झालेल्या उच्च माध्यमिक विद्यालयात प्रवेश घ्यायचा नसेल, हे फार महत्त्वाचं आहे. आपण जे कॉलेज दिलेलं आहे ते आपल्याला तिथं जर प्रवेश घ्यायचा नसेल तर काय प्रोव्हिजन आहे पहा. घ्यायचा नसेल तर तो पुढील फेरीची वाट पाहू शकतो. परंतु आता हे परंतु महत्त्वाचं आहे, जर तुम्ही प्रेफरन्स दिला असेल 1 नंबर तर तिथंच तुम्हाला प्रवेश घ्यावा लागेल. बघा काय म्हणतात पुढं, ज्या विद्यार्थ्यांना त्यांच्या पहिल्या पसंतीचे उच्च महाविद्यालय प्राप्त झाले आहे त्यांनी संबंधित विद्यालयात प्रवेश घेणे बंधनकारक आहे, हे त्यांनी दिलेलं आहे. पुढं काय म्हणतात, अशा विद्यार्थ्यांनी जर प्रवेश घेतला नाही, समजा तुम्ही जो फर्स्ट प्रेफरन्स दिलेला आहे आणि त्या फर्स्ट प्रेफरन्सवरती त्या कॉलेजमध्ये तुम्हाला जर प्रवेश घ्यायचा नसेल, हे बंधनकारक आहे प्रवेश घेणं, परंतु जर घ्यायचा नसेल तर काय दिलंय त्याला प्रोव्हिजन, तर अशा विद्यार्थ्यांना पुढील नियमित फेरी राऊंड 2 व 4 साठी अपात्र ठरवले जाईल. मग तुम्हाला प्रवेश मिळणार नाही का? तर तसं नाही. पुढं काय प्रोव्हिजन आहे, आणि त्यांना फक्त सर्वांसाठी खुली फेरी ओपन टू ऑल राऊंडसाठीच विचारात घेतले जाईल. बघा, म्हणजे तुम्ही जर प्रवेश घेतला नाही, फर्स्ट तुम्ही जो प्रेफरन्स दिलेला आहे त्या प्रेफरन्सच्या महाविद्यालयात तुम्ही प्रवेश घेतला नाही आणि तुम्हाला असं वाटत असेल की दुसऱ्या आणि तिसऱ्या राऊंडमध्ये आपण प्रवेश घेऊ, तर तसं होणार नाही. तुम्हाला दुसऱ्या आणि तिसऱ्या किंवा चौथ्या जे पुढचे काही राऊंड असतील त्या ठिकाणी 2 ते 4 याच्यामध्ये तुम्हाला अपात्र ठरवण्यात येईल. मग तुम्हाला प्रवेशच मिळणार नाही का? तर असंही होणार नाही. मग तुम्हाला खुल्या या ठिकाणी वर्गामधून किंवा ओपन फॉर ऑल राऊंड जो आहे, सर्वांसाठी खुली फेरी जी आहे त्याच्यामधून तुम्हाला प्रवेश घेता येईल. जर एखाद्या विद्यार्थ्याला आपला निश्चित झालेला प्रवेश रद्द करायचा असेल तर त्याने संबंधित उच्च माध्यमिक विद्यालयाकडे विनंती करावी व प्रवेश रद्द करून घ्यावा. मग तुम्हाला झालेला पहिल्या दुसऱ्या राऊंडमध्ये जर प्रवेश झाला असेल आणि तो रद्द करायचा असेल तर तुम्हाला त्या महाविद्यालयात जावं लागेल आणि त्यांच्याकडून त्या ठिकाणी तो प्रवेश रद्द करून घ्यावा लागेल. अशा विद्यार्थ्यांना देखील त्यानंतरच्या नियमित फेरीसाठी अपात्र ठरवले जाईल व पुढील फेरीनंतरच प्रवेश प्रक्रियेसाठी विचारात घेतले जाईल. पुढील म्हणजे मग जी सर्वांसाठी खुली फेरी राहील शेवटची, त्याच्यामध्ये तुम्हाला तो प्रवेश घेता येईल. आता 5 जुलैला काय होईल? फेरी क्रमांक 2 साठी रिक्त जागांची यादी जाहीर करणे कोटा जागांसहित, हे 5 जुलैला त्या ठिकाणी होणार आहे. महत्त्वाच्या काही सूचना इथे दिल्या. ज्यांनी कोटा किंवा कॅप अंतर्गत संबंधित उच्च माध्यमिक विद्यालयात प्रत्यक्ष प्रवेश निश्चित केला आहे त्यांच्यासाठी प्रवेश प्रक्रिया पूर्ण समजली जाईल. बघा, कोटा त्या जागा पण आपण या ठिकाणी पाहिलेल्या आहेत, 2 लाखाच्या वर काहीतरी जागा आहेत. त्याच्यामधून जर तुम्ही ॲडमिशन घेतलं असेल तर तुमची प्रक्रिया पूर्ण झाली असं या ठिकाणी समजण्यात येईल. विद्यार्थी नोंदणी शुल्क केवळ डिजिटल पद्धतीनेच स्वीकारले जातील हे आपल्याला माहिती आहे. सर्व संबंधितांनी दिलेल्या वेळापत्रकाचे काटेकोरपणे पालन करावे.
शून्य फेरी व्यवस्थापन इन हाऊस आणि अल्पसंख्याक कोट्यांतील प्रवेश दिनांक 12 जून 2025 ते दिनांक 14 जून 2025 पर्यंत होतील. ही एक महत्त्वाची सूचना त्या ठिकाणी त्यांनी दिलेली आहे. तर अशा पद्धतीने काही अपडेट आहेत, म्हणून सर्वांनी काळजी करण्याचं कारण नाही. तुमची जरी फेरी हुकली असेल किंवा तुमचं रजिस्ट्रेशन झालं नसेल किंवा तुम्ही अजूनही पोर्टलवरती नसाल तर तुम्हाला संधी त्या ठिकाणी देण्यात येणार आहे. ज्यावेळेस या प्रवेशाच्या फेरी सुरू होतील त्या फेरी दरम्यान तुम्हाला पोर्टलवरती दोन्ही फॉर्म पार्ट 1 आणि पार्ट 2 भरता येईल आणि पुढील प्रक्रिया ही पूर्ण करता येईल. म्हणून कोणीही त्या ठिकाणी काळजी करण्याचं कारण नाही, तुम्हाला त्या ठिकाणी प्रवेश मिळणारच आहे. परंतु तुम्ही ह्या सगळ्या अपडेटकडे सजगतेने पाहिलं पाहिजे आणि ज्या ज्यावेळी महाराष्ट्र शासनाकडून ज्या सूचना येतील त्याचं पालन करून त्या पद्धतीने आपण प्रवेश त्या ठिकाणी घेतले पाहिजे. तरी अजूनही काही शंका असतील तर तुम्ही कमेंट करू शकता, त्यावरती आपण या ठिकाणी बोलूयात. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.